सांगली लोकसभेच्या जागेवरून मविआमध्ये धुसफूस पाहायला मिळते. ठाकरे गट आणि काँग्रेस सांगलीच्या जागेवर अडून बसल्यानं तिढा अद्याप सुटलेला नाही. पाहूयात एक Special Report.
पैलवानाला उमेदवारी, महाविकास आघाडीत कुस्ती. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत तिढा. काँग्रेस आणि ठाकरे गटाचा सांगलीवर दावा. सांगलीमधील उमेदवारीवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये पेच निर्माण झालाय. उद्धव ठाकरेंनी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर काँग्रेसचे विशाल पाटील यांनी या जागेवर दावा सांगितलाय. आपली उमेदवारी ही मातोश्रीवरून फायनल झाली आहे. मी प्रचाराला सुरुवात केल्याचं चंद्रहार पाटलांनी म्हटलंय.
माझ्यासाठी उमेदवारी हा विषय राहिलेला नाही आता. माझ्यासाठी फक्त ही सभा यशस्वीपणे पार करणे ही होणारच आहे आणि येणाऱ्या प्रचाराची यंत्रणा पूर्ण प्रोग्राम तयार करणे तो झालेला आहे माझा, कारण मला ही उमेदवारी हा विषय माझा कधीच 15 दिवसापाठीमागं संपलेला आहे.
आघाडीमध्ये सांगलीची जागा ही काँग्रेसच्या वाट्याला होती, मात्र अचानक ठाकरेंनी उमेदवार जाहीर केल्यामुळे विश्वजित कदमांनी संताप व्यक्त केला. त्यासोबतच सांगलीची जागा काँग्रेसला सोडावी, त्याऐवजी चंद्रहार पाटलांना विधान परिषदेवर संधी देऊ अशी एक ऑफरही कदमांनी दिली आहे.
शांत आणि संयमी राजकारण हे आमच्या संस्काराचा भाग आहे. ते काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत, माझे वडील पतंगरावजी कदम साहेबांनी दिलेले हे माझ्यावर संस्कार आहेत. अर्थात माझ्या वडिलांचं राजकारण आणि समाजकारण त्यांच्या सुरुवातीच्या जीवनापासून फार वेगळं राहिलं, कारण आयुष्यात जे काय त्यांनी मिळवलं हे त्यांना संघर्षातनं मिळावं लागलं. जे काही शैक्षणिक सहकार राजकारणात जे काही त्यांनी काम केलं, जे काही मिळालं ह्याच्यासाठी खूप झटावं लागलं त्यांना. ह्या ठिकाणी शांतपणे आणि संयमाने राजकारण करणे हा दुर्बळपणा नाही, ही विकनेस नाही. नाही, पहिलं तर मी सांगू इच्छितो की चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी आहेत, उत्तम पैलवान आहेत, उत्तम मल्ल आहेत आणि माझ्याच कडेगावच्या भाळवणीच्या परिसरातले ते सुपुत्र आहेत. मला त्यांचं, माझे मित्र आहेत, मला त्यांचा अभिमान आहे. पण भविष्यात त्यांना कुठेतरी जर आज मनाचा मोठेपणा शिवसेना दाखवत असेल तर चंद्रहार पाटलांना कुठेतरी विधान परिषदेवर काहीतरी घेण्याच्यासाठी व्यक्तिगत विश्वजित कदम काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू.
सांगलीमध्ये ठाकरे गटापेक्षा काँग्रेसचा मतांचा टक्का तसा अधिक आहे. त्यामध्ये चंद्रहार पाटील राजकारणामध्ये नवखे आहेत. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तोडगा निघतोय का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Sangli.